नमस्कार मंडळी, मी प्रशांत परशुराम पाटील. अर्थात लोक मला p three productions ह्या नावाने ओळखतात. photography क्षेत्रात p three productions ह्या मागचा चेहरा अर्थात मला बहुतेक कमी लोक ओळखतात. बहुतेक जणांना असं वाटत होतं की मी photography क्षेत्र सोडून बाकी इतर कोणतंही क्षेत्र पकडलं आहे. तर आजपासून मी ब्लॉगिंग सुरुवात करतो आहे. यूट्यूबवरचे हे blog माझा करिअर आणि माझं जे photography क्षेत्रातलं काही आठवणी आहेत ते साठवून ठेवण्यासाठी आहेत. तर चला, आजपासून ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये माझी सुरुवात होत आहे. माझ्या बड्डेच्या दिवशी मी माझं सेटअप, माझं ऑफिस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. थोडीशी झलक, अजून काम पूर्ण व्हायचं बाकी आहे. अशी काहीशी आहे एंट्रन्स. एंट्रन्समधून आत आल्या आला हा डेकोर वॉल तुम्हाला दिसेल. अजून इथे थोडंसं काम बाकी आहे, डेकोरेशन बाकी आहे. डेकोरेशन झालं, हे डेकोर वॉलच्या नंतर इथे आहे वेटिंग एरिया. या पण वॉलचं अजून थोडंसं काम बाकी आहे, बरंचसं काम बाकी आहे. ही आहे माझी कॅबिन. डेकोर वर्क खूप बाकी आहे, ते झालं की एकदा व्हिडिओ टूर दाखवेन. ही समोरची आहे एडिटिंग रूम. ही पाहू शकता तुम्ही, मॅक studio आणि हा विंडोज पी सी. दोन्ही पण व्हिडिओ एडिटिंगसाठी खूप स्ट्रॉंग असे पी सी आहेत. हे समोरच आहे studio, ज्याच्यामध्ये आपण सर्वच शूट करणार आहोत. Product shoot, baby shoot, model shoot, हे सर्व काही शूट इथेच होतील. अजून इथलं पण थोडंसं काम व्हायचं बाकी आहे. एकदा सर्व काम झाल्यानंतर तुम्हाला studio टूर परत एकदा करून दाखवेन. दिवस दुसरा, maternity shoot सुरू आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आज तिसरा दिवस. बहुतेक हा एकाच ब्लॉकमध्ये पूर्ण टाकणार आहे. आजसुद्धा आम्ही चाललो आहे मॅटर्निटी शूटला. सोबत आहे युवराज आणि बिट्टू. आता आम्ही जात आहोत मॅटर्निटी शूटसाठी sets ib the city मध्ये.
हा आहे टिपिकली साऊथ इंडियन नाश्ता.
दूध ले ना.
आता काय बोलतात त्याला?
याला काय बोलतात? कोडम.
कोडोम.
हा.
कोडोम.
कोडम.
तू घे, तू घे. ईशा खाऊ, दाना खाऊ. दादा, तुमच्या इकडे पान आहे आता.
नमस्कार, आता आलो आहे आम्ही sets इन the सिटीला. मागे maternity shoot चालू आहे, पाहू शकता. नाही नाही. जर तुम्ही maternity shoot करत असाल तर पहिलंच करा, दुसऱ्याला हे असा प्रकार असतो. हां, काय ताई, पहिलंच maternity shoot, सेकंड नाही. सेकंड कराल तर असा प्रकार होतो. हां हां चला, आमचा आता शूट झालेला आहे आणि आम्ही आता इथून निघतोय sets इन the सिटीमधून.